मित्रांनो, आम्ही चाललोय आता माळशेज घाटात. आम्ही हे बघू शकता, वातावरण किती भारी झाले आणि हे बघू शकता आमचे दोन पार्टनर.
कसा विषय हा? वातावरण कसं आहे वातावरण? येऊन इकडे खाली.
व्हिडिओ बघ ना कसल्या बाप येतात. आणि काय धबधब्याला हा बघू शकता पुढलं एकदम क्वालिटी क्वांटिटी एक नंबर. कसं आहे जसं काय नाही का माळशेज घाटाला काय कापूसच भरलाय जसं काय, एवढं भारी वातावरण झाले, एकदम वाईट वाईट दिसतंय तर काय बर्फच पडलाय. केदारनाथ मध्ये आल्यासारखं वाटतंय मला थोडक्यात. माळशेज घाट मध्ये थोडक्यात आमचं काश्मीरच आहे गरिबांचं. तुम्ही बघू शकता वातावरण, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर. नात करते का यावंच लागते. नुसते धबधबे, नुसते धबधबे, नात करते का यावंच लागते. बघू शकता राडा. कसं आहे? असं वाटतंय डोंगरात कापूसच भरलाय जसं काय. काय बोलायचं आता, बोलणारे चेहरे लय आमच्याकडे, त्यामुळे तुम्हाला जरा गडबड होईल आमची बोलण्यात. या सब एकच अनुभवी चेहरा आहे म्हणजे किरुबो ब्लॉगर, त्याचं युट्यूबला चॅनल आहे, नक्की बघा. आता हे बघू शकता पुढलं वातावरण बघू शकता. वाव, कसं आहे?
हे बघा, कार वॉशिंग वॉटरफॉल आहे इथं. मित्रांनो, पाहू शकता.
माणूस सुद्धा धुवून निघतोय इथून, बघू शकता आता. ए! नाद करती काय? आनंद घेण्यासाठी चाललोय.
एक कट, तीन कट हा.
हे बघा मित्रांनो, कसा आहे धबधबा बघा, पाहू शकता तुम्ही. हे पहा, कार वॉशिंग होते इथं बघा, पूर्ण कार वॉश वॉश होऊन निघते.
भिजायचं होतं यांना लय माझा होता.
हे बघा,
जिरली आमची.
हे म्हणतात जिरली आमची, लगेच जिरली. एवढे एवढे भिजले नाही तर जिरली.
शेंगे शेंगे झाला. आता चल ना.
गार वाजायला लागले गार.
यांना आंघोळ करायची होती म्हणून आम्ही कुठं आलो बघा, शावर खाली आले परत. असं कुठं असतंय काय? बघू शकता. आता तर सुद्धा तडका पडतो, एवढी थंडी आणि एवढा गार पाऊस आहे हा, काय सांगू मित्रांनो. आणि स्पेशल आंघोळीसाठी आले आम्ही इथं. एवढा घरातलं गरम पाणी सोडून आम्ही आलो इथं आंघोळीसाठी.
हे पाहू शकता मासे मित्रांनो, मासे घाटातील हा मेन धबधबा आहे. इथं खूप खूप म्हणजे खूप पब्लिक असते, खूप गर्दी असते ह्या धबधब्याला. पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता. इथं स्टॉल एक राहुल मांगलेचे. हे पहा, हे पहा. आणि हे दोघे बघा कसे शकतात, गार वाजले यांना. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही, हे बघा. आणि हा बघा, हा बघा, हा शाकलाय. कर रे भिजायला जाऊ, चल.
चला चला मित्रांनो,
चला मित्रांनो, हे पहा धबधबा कसा पडतो. हे बघा, हा आपला मित्र किरण मित्र. मित्रांनो बघा, येड येड चाळे करायला गेलाय बघा.
रायडर
हे बघा काय, हे बघा काय करायला गेलाय खाली. हे पाहू शकता तुम्ही. हा पाईप, हा पाईप काढायला गेलाय बघा.
समाजसेवा.
हा बघा, येड चाळे करायचे यार, लय लय अंगात केलाय मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपले मित्र आता चाललेत वरती. वरती पण आहे धबधबा. हे बघा, चाललेत वरती आता. पूर्ण वरती पाण्यातून जायचं मित्रांनो आपल्याला, पाहू शकता तुम्ही. आणि आपण हे गेलो पाण्यातून. हे पाहू शकता मित्रांनो, वरती पण धबधबा आहे. आपले मित्र आता भिजायला चालले, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आपण पण जाणार आहे भिजायला. थोडासा आता अवताराकडे लक्ष नका देऊ मित्रांनो, जाऊ द्या, काही चालायचं त्याला. हे बघा, हे बघा, ही चालत भिजायला, भिजत एन्जॉईंग एन्जॉईंग इन माळशेज घाट मित्रांनो. हे बघा, एन्जॉय इन माळशेज.
हे बघा बस चालली. हे बघा. फक्त फक्त माळशेज घाटात. हे बघा या मित्रांनो, या दोघांचं बघा कसं येड जाय चाललंय. बघा, हे बघा मित्रांनो. अरे तो लठ्ठ्या तुला उचलेल काय, जाईल का तो लठ्ठ्या त्याच्यात? मित्रांनो, इथे हे आपले मित्र आता दुकानदार झालेत. हे बघा, हे बघा, बुट्टा घ्या, बुट्टा घ्या, बुट्टा घ्या, बुट्टा गरम. फायनली आपण चाललेलो आहे माळशेज घाटातून आता घरी. याचं खूप दुःख वाटते मला माळशेज घाटातून घरी चालल्यामुळे.
आणि थोडं सिनेमॅटिक व्हिडिओ काढले, तुम्ही नक्की बघा.
हा, जाऊ शकतो. बघा तुम्ही बघा.
पहिला ब्लॉग आहे.
हा.
चांगला सपोर्ट करा आणि हा आमचा शिरू रायडर.
हा,
हा ब्लॉग नाही येणार, हा ब्लॉग फक्त आपण चौकांच्या आयडी येणार.
आमचा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
मला नाही दिला तर मी लय कमेंट करणार आहे.
नाही, याचा वेगळा चॅनल आहे, शिरू रायडर.
रायडर चॅनलला पण भेट द्या मित्रांनो.
सबस्क्राईबर करा. मित्रांनो, आलो आम्ही आपल्या गावात. सांगायचं झालं तर काय, गेलो होतो वडापाव खायला, वडापाव खाली आणि फिरवायला गेलो मासे आणि शहाणे का नाही. आता काय बघू शकता, आता आमच्या गावात थोडंसं view दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आपण आपल्या गावात आलोय करंजाळे. आता गावात एंट्री झाली आमची आणि आता ब्लॉग सुद्धा एंड करतोय आता आम्ही.